ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
पत्रकार संजय भालेराव यांची ठाणे जिल्हा संघटक तथा शहापूर मुरबाड तालुका प्रभारीपदी निवड. मागील 22 वर्षापासून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याचे बौद्धाचार्य म्हणून प्रामाणिकपणे धम्म चळवळ गतिमान करणारे पत्रकार संजय भालेराव यांची ठाणे जिल्हा संघटक म्हणून महाराष्ट्र राज्य कमिटीच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांनी सर्वानुमते निवड केली आहे. संजय भालेराव यांच्याकडे शाखा शहापूर तालुका, शहापूर शहर तसेच शाखा मुरबाड तालुका प्रभारी पदाची जबाबदारी सोपवली आहे. ही जबाबदारी त्यांच्या कामाचा तसाच पत्रकारितेचा अनुभव बघून त्यांच्यावर विश्वास ठेवत जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड यांनी दिली आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा विद्यमाने शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्ध विहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व इथं महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत संजय भालेराव यांची निवड करण्यात आली असून या प्रसंगी ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा सरचिटणीस छगन सुरवाडे, जिल्हा कोषाध्यक्ष बाबू ढोडरे, जिल्हा कार्यालयीन सचिव प्रशांत गांगुर्डे, प्रचार व पर्यटन विभाग उपाध्यक्ष संतोष चव्हाण तसेच जिल्हा पदाधिकारी, तालुका शहर पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दल अधिकारी व सैनिक, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.